नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता आज शेतकऱ्यांच्या खात्यावर पडेल. नमो शेतकरी योजनेचे हप्ते गेल्या वेळेस काही जणांचे पडलेले नव्हते. पी एम किसानचे हप्ते पडलेले होते, परंतु नमो शेतकरी योजनेचे हप्ते काही जणांचे राहिलेले होते. त्यामुळं काहींना दोन हजार येतील, काहींना चार हजार येतील, काहींना सहा हजार रुपये येतील. ज्यांचे पेंडिंग आहेत त्यांचे वाढीव पैसे येतील आणि ज्यांचे रेग्युलर दोन हजार अगोदरपासून पडलेले आहेत त्यांचे दोन हजारच येतील. परंतु नमो शेतकरी योजनेमध्ये जे गेल्या वेळेसचं जे बजेट होतं, म्हणजे वाटप करण्याचा जो आकडा होता, ह्या वेळेसचा आकडा मोठा आहे. त्यामुळं असं लक्षात येते की गेल्या वेळेसचे नमोचे ज्यांचे हप्ते पडलेले नव्हते त्यांचे पण हप्ते आज ह्या हप्त्याबरोबर पडतील. त्यामुळं गेल्या वेळेच्या जो निधी जाहीर केलेला होता नमो शेतकरी योजनेचा, त्या निधीमध्ये आणि ह्या निधीमध्ये थोडा फरक असल्यामुळं निधी वाढलेला दिसत आहे. आणि त्यांनी बोलताना हे सांगितले की ज्यांचे प्रलंबित हप्ते होते ते प्रलंबित हप्ते पण आज मिळून जातील. त्यामुळं काही जणांना वाटत होतं की नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी येईल कधी येईल, तर त्याचं वाटप आज होईल. आणि काहींना जे गेल्या वेळेसचे जे हप्ते तटलेले होते ते हप्ते तटल्यामुळं त्यांना वाटलं आपला हप्ता बंद पडला काय की, परंतु तसं होणार नाही मित्रांनो. तर प्रत्येक शेतकऱ्यांना जो गेल्या वेळेचाही हप्ता राहिलेला होता तोही हप्ता आज त्यांना मिळून जाईल. हीच अपडेट द्यायची. धन्यवाद मित्रांनो.